आणि महाराष्ट्र हॅपनिंगमध्ये आता बघूयात बातम्या सविस्तर. पुणे दौऱ्यावर असलेल्या पंकजा मुंडेंनी santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या आरोपपत्रावर बोलणं टाळलंय. मी पुण्यामध्ये आहे, पुण्यावरती प्रश्न विचारा, बीडवर नको असं पंकजा मुंडे म्हणाल्या. यावरनं सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी संताप व्यक्त केला. तुम्ही अमेरिकेमध्ये गेल्यावरती ट्रम्पविषयी प्रश्न विचारणार का, असा संतप्त सवाल दमानिया यांनी केलाय. तर पुणे दौऱ्यावरती असलेल्या पंकजा मुंडे यांना बीडविषयी प्रश्न विचारण्यात आले, मात्र यावेळी पंकजा मुंडे यांनी बोलणं टाळलं.
टार्गेट दिलेला आहे की प- हेच प्रश्न विचारा. अजिबात तो विषय मा- आता एक मिनिट, मी तुमच्या तुमच्या पु- एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी. आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना? मग ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
आता मी पंकजा मुंडे यांचे एक बाईट ऐकलं टीव्हीवर आणि ऐकून अतिशय धक्का बसला. त्या म्हणतात मला तुम्ही पुण्याच्या घटनेवर प्रश्न विचारा, मी आत्ता पुण्यात आहे, तर तुम्ही बीडवर काय प्रश्न विचारता? अहो तुम्ही बीडमधले आहात, तुम्ही परळीला राहता, तुम्हाला जर विचारणार नाही तर कोणाला विचारायचं? तुम्ही जर फिरायला अमेरिकेला गेला तर तुम्हाला काही ट्रम्पवर आम्ही प्रश्न विचारणार का? तुम्ही बीडच्या आहात, तिथल्या मंत्री आहात, तिक-, तिकडच्या लोक रिप्रेझेंटेटिव्ह आहात, म्हणून तुम्हालाच हे प्रश्न विचारले जाणार. त्यांची उत्तरच ऐकून अतिशय शॉकिंग वाटतं. आणि ही सगळी मंडळी आता आपले नेते होऊन बसलेले आहेत, याचं दुर्दैव आहे आपलं.